नमस्कार. सर्वप्रथम आपल्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींचं मी या ठिकाणी आभार मानतो, ज्यांनी कालच्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी बाळासाहेब थोरात साहेबांना विक्रमी मतदान केलं. विशेषतः तळेगाव आणि तळेगाव गटातील इतर सर्वच गावं ज्या ठिकाणी विक्रमी मतदान बघायला मिळालं. आणि या गोष्टीचा खरोखर एक कार्यकर्ता म्हणून मला खूप अभिमान वाटतो की साहेबांवर या तालुक्यातील जनतेचा आजही विश्वास तितकाच कायम आहे जितका मागील आठ टर्म होता. आणि मला खात्री आहे की साहेब मागील आठ टर्मचा विक्रमी मताधिक्याचं रेकॉर्ड मोडून यावेळी एक नवीन रेकॉर्ड सेट करतील. आपण सर्वजण बाळासाहेब थोरात साहेबांना राज्याचं एक सुसंस्कृत नेतृत्व म्हणून बघत आहोत. देशातील राजकारणात ज्यांची खूप मोठी उंची आहे असे थोरात साहेब या संगमनेर तालुक्याला मागील चाळीस वर्ष नेते म्हणून लाभले, हे या आपल्या तालुक्याचं खूप मोठं भाग्य आहे. थोरात साहेबांनी राजकारणामध्ये खूप सुसंस्कृतपणा जपलेला आहे. एक शांत, संयमी, सुस्वभावी आणि मितभाषी असं व्यक्तिमत्व असणारे थोरात साहेबांची गरज या तालुक्याला नव्हे तर खऱ्या अर्थाने या महाराष्ट्र राज्याला आहे. जसं की पवार साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आपण तालुक्याने यावेळी एक आमदार नव्हे तर एक मुख्यमंत्र्याची निवड केलेली आहे. विरोधकांनी खूप प्रयत्न केला, फेक नॅरेटिव्ह सेट केले, तरी या तालुक्यातील जनतेने सत्तर ते ऐंशी टक्के मतदान साहेबांना करून साहेबांवरील विश्वास दृढ केलेला आहे. साहेबांचं योगदान आपल्या सर्वांना माहीतच आहे. शिक्षण, आरोग्य, पाणी पुरवठा, धरण क्षेत्र विकास या सर्वांमध्ये साहेबांनी अमूल्य असं योगदान दिलेलं आहे. साहेबांनी गेली आठ टर्म महाराष्ट्र शासनामध्ये विविध प्रकारची मोठ्या लेवलची पदेही उपभोगलेली आहे आणि या पदातून साहेबांनी तालुक्यालाच नव्हे तर संपूर्ण राज्याला न्याय दिलेला आहे. परवा दिवशी साहेबांचा निकाल लागणार आहे आणि साहेब विक्रमी मताने निवडून येणार आहे यात कुठलीही शंका नाही. आणि साहेबांच्या या विजयी सभेत आपण सर्वांनी अतिशय खेळीमेळीत आणि जल्लोषात साहेबांचं स्वागत करायचं आहे. काल जे मतदान घडलं ह्या अभूतपूर्व यशाचं आपण परवा दिवशी सर्वजण सेलिब्रेशन करणार आहोतच. त्याचबरोबर साहेबांनी आपल्या तालुक्याला जे योगदान दिलेलं आहे ते यापुढेही देत राहतील आणि तळेगाव गट असेल किंवा निमोन गट असेल किंवा देवकवठे गट असेल, सगळीकडे साहेब खूप चांगलं काम करतील. साहेबांनी निळवंडे धरणाचा प्रकल्प असेल, शिक्षणातील मोठी क्रांती असेल आणि संगमनेर तालुक्याला दिलेला नावलौकिक हा संपूर्ण राज्याला माहीत आहे. आपण सर्वांनी हेवे दावे विसरून साहेबांसोबत सदैव खंबीरपणे उभं राहावं अशी एक कार्यकर्ता म्हणून माझी प्रामाणिक इच्छा आहे. साहेबांचं लीड यावेळी मागील पंचवार्षिकचं.